नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पुणे लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. खरं तर पुणे लोकसभा मतदारसंघ गेले अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे आणि त्याला प्रमुख कारण भारतीय जनता पक्षाची त्या ठिकाणची संघटनात्मक ताकद आपल्याला दिसून येतं. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मजबूत पकड पुणे शहरावर असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि यापूर्वीच्या कालावधीमध्ये पुणे हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु सुरेश कलमाडी यांच्यावर कॉमनवेल्थ घोटाळ्याचे आरोप झाले आणि त्यांना काही दिवस तुरुंगात जावं लागलं आणि तिथून खऱ्या अर्थानं काँग्रेसची मजबूत पकड पुणे शहरावरील कमी होत गेली आणि काँग्रेस त्या ठिकाणून महानगरपालिकेच्या सत्तेतून बाजूला गेली. त्यांना त्यांचे बरेचसे आमदार गमवावे लागले आणि खासदारसुद्धा त्यांचे परत निवडून येणं कठीण होऊन गेलं. अशा पद्धतीनं हे पुण्याचं राजकारण सध्या वेगळ्या वळणावर आहे. तर आता भारतीय जनता पक्षानं यावेळेस पुणे लोकसभेसाठी मुरलीधरांना मोहोळ यांना उमेदवारी दिलेली आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिलेली आहे आणि वंचितकडून वसंत तात्या मोरे हे आपलं नशीब आजमावत आहेत. खरं तर ही तिरंगी लढत जरी कागदोपत्री वाटत असली तरी काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच लढत या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येते. भारतीय जनता पक्षाचे केडर, संघटनात्मक ताकद मुरलीधरांना मोहोळ यांच्या पाठीशी ठामपणे उभा असलेलं त्या ठिकाणी दिसून येते. आणि दुसरीकडं रवींद्र धंगेकर हे एक जायंट किलर म्हणून समोर येताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. कारण मुक्ताताई टिळक यांच्या कसब्यातील निधनानंतर त्या ठिकाणी रवींद्र धंगेकर यांनी आपल्या कामाच्या जोरावर, वैयक्तिक संपर्काच्या जोरावर जोरदार मुसंडी मारून हेमंत रासने यांचा पराभव त्या ठिकाणी केलेला होता. अशी एकंदर त्या ठिकाणची परिस्थिती आहे. आज पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये वडगाव शेरी, त्याचप्रमाणे शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे छावणी आणि कसबा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. त्यापैकी एक मतदारसंघ कसबा मतदारसंघ हा सध्या रवींद्र धंगेकर त्या ठिकाणाहून आमदार आहेत, तर सुनील टिंगरे हे वडगाव शेरीचे आमदार आहेत आणि इतर 4 आमदार मात्र भारतीय जनता पक्षाचे त्या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत. तर कागदोपत्री तरी भारतीय जनता पक्षाची ताकद या ठिकाणी आपल्याला जास्त असलेली दिसून येते, परंतु पाठीमागचा इतिहास पाहिल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेतील उमेदवाराला एकूण होणाऱ्या मतदानापैकी 37 ते 38% जास्त मतदान झालेलं नाही, परंतु त्याच्या विरोधात सातत्यानं मतविभाजन होऊन दोन उमेदवारांची ताकद कमी झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आता सध्या भारतीय जनता पक्षाचा नारा अबकी बार 400 पार असा आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेसनं महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, बेरोजगारी असेल आणि मोदींचं निष्क्रिय नेतृत्व यावर मोठ्या प्रमाणावर टीकाटिप्पणी करून जनमत आजमावण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला पुणे लोकसभा मतदारसंघाचा विचार करता मुरलीधर अण्णा मोहोळ हे पुण्याचे माजी महापौर आहेत, त्यांना पुणे परिसराची पूर्ण जाणीव आहे आणि प्रत्येक मतदारसंघात त्यांचा एक कार्यकर्त्यांचा संच आहे आणि त्यांना जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत रवींद्र धंगेकर यांची एक पार्श्वभूमी आहे, ते तळागाळातून येतात, ते पूर्वी मनसेमध्ये असल्यामुळं त्यांचा स्थानिक अगदी गोरगरीब सर्वसामान्य अगदी कष्टकरी लोकांशी फार जवळचा संबंध येतो. सगळ्या तळागाळातील कार्यकर्त्यांचं त्यांचं एक ऋणानुबंधाचं नातं आहे, यामुळं ते सुद्धा फार लोकप्रिय आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होत आहे. पुण्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणतो, सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याची ओळख आहे, परंतु भारतीय जनता पक्षाचा गेल्या 10 वर्षातील महानगरपालिकेचा कारभार असेल किंवा केंद्र सरकारचा कारभार असेल, या कारभाराला जनता त्या ठिकाणी कंटाळली असल्याचं बोललं जातं आहे. कारण महानगरपालिकेनं प्रचंड खर्च केला, तिजोरी पूर्ण रिकामी केली आणि महानगरपालिका सध्या कर्जबाजारी करण्याचं काम भारतीय जनता पक्षानं केलं असं त्या ठिकाणी बोललं जातं आहे. आणि विशेष अशी काय फारशी कामं झालेली नाहीत आणि भारतीय जनता पक्षाच्या पुणे क्षेत्रातील नगरसेवकांचा विशेष त्या ठिकाणी लोकांशी कनेक्ट फार कमी आहे अशी लोकांची तक्रार असते.
तर रवींद्र धंगेकर हे संघटनात्मक काँग्रेसची ताकद जरी त्या ठिकाणी आता आज कमजोर असली तरी वैयक्तिक करिश्मा आणि समाजामध्ये धावून जाणे, त्यांची धावून जाऊन काम करण्याची एक त्यांची प्रबळ इच्छाशक्ती यामुळं लोकप्रिय झालेले आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. त्याच बळावर त्यांनी कसब्यातून मुसंडी मारून हेमंत रासनेंचा पराभव विधानसभेला पोटनिवडणुकीमध्ये केला होता. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मुरलीधर अण्णा मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यामध्ये फाईट होत असताना वसंततात्या मोरे हे किती मतदान घेतात त्यावर या दोघातील विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. कारण वंचितला मिळणारी जी मतं आहेत ती मतं बऱ्यापैकी काँग्रेसची असतात आणि ती वसंततात्या मोरे जितकी जास्त मतं खातील तेवढा मुरलीधर अण्णा मोहोळ यांना फायदा होईल. परंतु दुसरी एक आणखी गोष्ट आहे, वसंततात्या मोरे हे ज्या भागातून निवडून येतात त्या भागाव्यतिरिक्त अशी त्या ठिकाणी चर्चा आहे की त्यांचा इतर ठिकाणी फारसा प्रभाव नाही, त्यामुळं वंचित यावेळेस किंवा वसंततात्या मोरे फार जास्त मतदान घेतील अशी शक्यता फार कमी आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसमध्येच खऱ्या अर्थानं आज त्या ठिकाणी लढत होणार आहे. आता मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या जमेच्या काय बाजू आहेत, तर भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक ताकद मुरलीधर अण्णांच्या पाठीशी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ताकद मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या पाठीशी आहे आणि गेल्या वर्षी त्यांनी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा आयोजित केली होती, त्यातून त्यांनी जे स्वतःचं एक नेतृत्व सिद्ध करून त्या ठिकाणी दाखवलेलं ही एक त्यांची जमेची बाजू आहे. आणि त्यांनी पुणे महानगरपालिकेचं महापौरपद सांभाळलेलं असल्यामुळे त्यांना पुणे परिसराचा अभ्यास आहे, ही एक त्यांची जमेची बाजू आहे. तर त्यांच्या कच्च्या बाजू काय आहेत, तर गेली 10 वर्ष महानगरपालिकेत भाजपची सत्ता आहे, केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या रूपानं 5 वर्ष पाठीमागं सत्तेत ते होते आणि आत्ता 2.5 वर्ष जवळजवळ ते सत्तेत आहेत. मग अशा परिस्थितीत पुण्याचे काही प्रकल्प रखडलेत, पुण्याची काय पाण्याची समस्या आहे ती सुटलेली नाही. बऱ्याच भागामध्ये पुण्यासारख्या शहरात टँकर लॉबी सक्रिय आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हातात गृहमंत्रीपद असूनसुद्धा त्या ठिकाणी पुण्यामध्ये वारंवार गँगवार होते, कोयता गँगची फार मोठी दहशत निर्माण होते. ह्या गोष्टींचा विचार करता त्या ठिकाणी लोकांना पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून आज अपेक्षा होते, पण तो भ्रमनिरास त्यांच्याकडून झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. ह्या गोष्टी त्याचप्रमाणे महागाई असेल, बेरोजगारी असेल, या गोष्टी आणि लोकांना छोट्या छोट्या कामासाठी महानगरपालिका असेल किंवा इतर शासकीय ऑफिसला खूप हेलपाटे घालावे लागतात आणि त्रास होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता हे एक त्यांच्या कमकुवत बाजूसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. दुसरी गोष्ट, रवींद्र धंगेकर यांच्या काही जमेच्या बाजू आहेत. रवींद्र धंगेकर हे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, त्यांची काय 5 स्टार संस्कृती नाही. अगदी स्कूटरवरून जाऊन ते लोकांची कामं करतात, लोकांना सहज उपलब्ध होतात, लोकांच्या भेटीगाठी होतात आणि लोकांचे प्रश्न ते सोडवण्यासाठी रात्रंदिवस धडपडत असतात. मग तो हॉस्पिटलचा प्रश्न असेल, पोलीस स्टेशनचा प्रश्न असेल, महानगरपालिकेतील छोटी मोठी कामं असतील, या कामासाठी रवींद्र धंगेकर हे धावून जातात आणि त्याच कामातून त्यांना आपला माणूस, कामाचा माणूस ही उपाधी लोकांनी दिलेली आहे. ही रवींद्र धंगेकर यांची बलस्थानं आहेत. दुसरी गोष्ट, रवींद्र धंगेकर हे अल्पसंख्याक समाजातील, लोणारी समाजातील आहेत आणि लोणारी समाज पुण्यामध्ये फार कमी आहे, परंतु त्यांच्या वैयक्तिक करिश्मामुळं आणि काम करण्याच्या पद्धतीमुळं ते थोड्याच कालावधीमध्ये त्या ठिकाणी प्रसिद्धीस आलेले आहेत आणि त्यांनी लोकांची मनं जिंकलेली आहेत. त्यामुळं जातीचा फॅक्टर त्यांना आडवा येत नाही. जातीच्या पलीकडं त्यांचं नेतृत्व त्या ठिकाणी त्यांनी स्वतः सिद्ध केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच लोकांची तक्रार असते, आमच्या समाजाची तिथं मतं नाही त्यामुळं आम्ही निवडून येत नाही. परंतु जो माणूस काम करतो, तो जो माणूस लोकांच्या मदतीला धावून जातो, तो माणूस कुठल्याही जातीचा असला तरी निवडून येऊ शकतो. हे रवींद्र धंगेकर यांनी नगरपालिकेमध्ये आणि विधानसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं लोकांची जी तक्रार असते की जात हा फॅक्टर आहे आणि जातीमुळंच कोण राजकारण करता येतं आणि जात मतं नसली तर राजकारण होत नाही, हा एक मोठा गैरसमज आहे आणि तो गैरसमज लोकांचा काढून टाकण्याचं काम रवींद्र धंगेकर यांनी केलेलं आहे. ह्या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत, पण त्यांच्या काही अडचणीच्या सुद्धा बाजू आहेत. त्या अशा आहेत की काँग्रेसची संघटनात्मक ताकद पुण्यामध्ये सध्या कमी आहे. काँग्रेसचं आर्थिक पाठबळ त्यांना फार मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट, काँग्रेसचा त्या ठिकाणी बेस आहे, परंतु प्रत्येक मतदारसंघात काँग्रेसचं प्रतिनिधित्व फार कमी झालेलं आहे आणि नगरपालिकेमध्ये सुद्धा, महानगरपालिकेमध्ये सुद्धा नगरसेवकांची संख्या घटलेली आहे. त्यामुळं काँग्रेसचा एक तिथला जो केडर आहे तो घसरलेला आहे. परंतु रवींद्र धंगेकर यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची यावेळेस साथ आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाची सुद्धा साथ आहे. यामुळं पुणे लोकसभा मतदारसंघातली ही जी लढत आहे ही अतिशय प्रेक्षणीय आणि तगडी होण्याची शक्यता आहे. निकाल कोणाच्याही बाजूने लागला तरी निकालातील अंतर 25 ते 50 हजाराच्या आसपासच राहण्याची शक्यता आहे. खरं तर भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात एवढी सगळी सत्ता असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाला पाहिजे तेवढा त्या ठिकाणी प्रतिसाद मिळत नाही, कारण त्या लोकांना ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षेला भारतीय जनता पक्षानं साजेसं काम गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं नाही आणि म्हणूनच त्यांना त्या ठिकाणी मोठमोठ्या नेत्यांच्या सभा आयोजित कराव्या लागतात आणि सभांनासुद्धा फार प्रतिसाद मिळत नाही. उलट त्यांच्या सभेच्या ठिकाणी खुर्च्या खाली राहतात असं आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि रवींद्र धंगेकर यांना मात्र मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद कोणतीही अपेक्षा न ठेवता त्या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळं या निवडणुकीमध्ये जरी 3 उमेदवार या आखाड्यात असले, प्रमुख 3 उमेदवार आखाड्यात असले तरी मुरलीधर अण्णा मोहोळ यांना तगडं आव्हान रवींद्र धंगेकर यांनी दिलेलं आहे आणि कदाचित एक जायंट किलर म्हणून रवींद्र धंगेकर पुढे येऊ शकतात आणि कसबा विधानसभा मतदारसंघात जो त्यांनी सर्वांना धक्का दिला होता तो धक्कासुद्धा ते पुणे लोकसभा मतदारसंघात देऊ शकतात अशा प्रकारची त्या ठिकाणी चर्चा आहे. बघूया आपण 4 जूनपर्यंत नक्की काय होतंय आणि 4 जूनला गुलाल कोणाच्या अंगावर पडतोय. तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद.